हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. हो का भावा बहिणींनो, आता झंपर फायनल करून आणली आली या. मान सुजली राव माझी भावा बहिणींनो. पुरी बसल्या त्या इथं, एक करती कालवण. मला तर खायच्या आधी ढेकरं यायला लागली, जेवायची सुद्धा इच्छा नाही राहिली भावा बहिणीनं, एवढी दमून गेली, काय सांगायचं तुम्हाला. अयो, कडा कडा मान मोडती. आता दाजी नाही तर आलं अजून तुमचं. आज दाजीला दावत आहे कुठं तरी दावत, आम्हाला दावत भेटाना भावा बहिणीनं. आम्हाला <laughs> जवा घरी भाकरी कालवून करल तवा खाय खाय. दावत म्हणजे जेवण, आम्हाला दावत नाही. हो का, आताच आली झंपर शिवून, आता शिवल्या तुम्हाला झंपर दावती. आणि ग शिवण्या तो तिथं आहे तर त्या कॅरेटवर वरच आहे तर कॅरेटवर नवं शिवलेलं झंपर. तर आता शिवलेलं झंपर आणते मी, आपलं सॉरी शिवलेलं दाखवती. आता मी दुपारपासून म्हणजे 4 वाजल्यापासून 2-3 शिवलं बरं का. ती जुना आहे हा, ती आण दाखव ग पिया आणि इकडं. तर झंपर शिवलं आता, म्हणजे ही जे अर्जंट द्यायचं होतं ना, हा आण ना, आणि काळा एक शिवण्या दाखवल तुम्हाला. हा तर अर्जंट द्यायचं होतं ना, ती नको, ती राहू दे, डिझाईनचं दावल्यात आहे का. आता अर्जंट द्यायचं ती शिवल्यात आहे म्या झंपर भाऊ बहिणीनं. मग आता ती गिरायक येऊन जाईल घेऊन, आता परत नंतरून कापायचं. पण आता आहे ना शिलाई मशीनवर बसण्याची जी इच्छा नाही. सकाळी दिलं काय 2-4, हे दाखव ना. हे साधं जम्पर आहे तर तुम्हाला दाखवते मी कसं शिवल्यात आहे ती. टीव्ही बघत आज तर काय दिवसभर मालिका नाही बघाय भेटली काय नाही, काय सांगायचं तुम्हाला. माझ्या ही बी दाखवते तुम्हाला शिलाई कशी आहे. हो का, ही गोठ आहे गोठ, आतून बी दाखवते. चौकनी गळ्याचं जंपर लय आमच्या इकडे बाया शिवते ते. ही कटोरी आहे, कटोरी ब्लाऊज आहे हो का. ही ह्याचा नाही, प्रिन्सेस कट नाही, कटोरी आहे.
हे एक मी मगाशी तर कापलं होतं हे जम्पर. हो का? एक एक गिराय काढून दिलं ना मग ताण नाही राहत. तर आता ह्याला हात शिलाई हुक बी केली, म्हणजे जी करून लगेच घेऊन जाईल गिरायक असं. तर हो का, ही आतली साईट आहे, अशा शिलाई करते मी. हो का, गोठ आहे ही. हो का, दिसला का गोट? तर ही आमच्या इथल्या बायांना असं जम्पर आवडतात, असली डिझाईनचे कापड, लय डिझाईन पाहिजे त्याच्यावर. हो का, चौकोनी गळा, गोट पूर्ण ह्याला गोट मारलाय. तर आता ही ह्या जम्पराचं जी गिरायक आहे ती येईल आता न्यायला जम्पर. ती उद्या कार्यक्रम आहे ना काहीतरी, त्याच्यामुळं तुमच्या पूनम ताईला आहे ना जम्पराचं लय लय म्हणजे झंपर लय शिवत बसलं ना मग मान सुटते माझी, त्रास होतो मग भावा बहिणीनं मला. तरी पण शिवते मी, तसंच करते, शिवते, काय करता नाही करून कुणाला सांगायचं. त्याच्यामुळं भावा बहिणीनं एकच व्हिडिओ टाकला मी दुपारी, परत काय व्हिडिओ नाही टाकला. सकाळपासून चालूच होतं माझं काम. बघा चौकोनी गाडा ही एकाच गिरायकाचं सगळं आहे तर ना जंपर. ही गोट जवळून दाखवते. जेवण काय अजून केलं नाही भावा बहिणीनं, जेवायची सुद्धा आता ही नाही राहिली. मालिका बघाय आली आता घडीवर, म्हणलं मालिका बघावा. हो.
कटोरी जम्पर आहे. शिवण्या, दर्दी ठेवून बाई. जरा आता टीव्ही बघती भावा बहिणीनो. हे काय मालिका लावली, स्टॉप केली या घडीभर. म्हणलं आवाज यायचा नाही ती हे केलेला म्हणून हे केलंय. बसली आता उलसा का आरामच करणार आहे. जरा पाठ खाली केल्याशिवाय जमायचं नाही. शिवण्याला उलशी तुडवायला हवा लागल पाठ, तेव्हा बरं वाटेल. होय शिवण्या, तुडव. तिचं बी पाय दुखते ते वाटतं शाळेत उड्या मारून मारून. चला मग भावा बहिणीनं, चालली आता जेवणाची तयारी चालली आहे. जेवणाची तयारी म्हणजे कालवण करते अपूर्वा. जेवण मी तर बघितलं तुम्ही दुपारा 3 वाजता केलं होतं. एकदा जेवली होती ती बी गाय गडबडीत जेवण केलं. परत काय एकदा कामात घुसल्यावर मग जेवणाचं ध्यानच होत नाही अहो, काय सांगायचं. तर चला बघते घडीभर मालिका, जरा खाली झोपून आराम करून. लई जरा दमल्यावानी झाली अहो, काय सांगू. अरे अरे अरे, बसून काम तरी काय सुखाची आहे ती वय वाटतंय तेवढं. बसून कामाचा बी लय त्रास आहे, काय सांगायचंय. हो का, इकडे डान्स चालू झाला. हो कसा डान्स चाललाय? हा चाललाय ना दाबून डान्स. नाचा. मैं नाचती छम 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 छम, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे. मैं नाचती छम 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 छम, पालकी में होके सवार चली रे. हो फिता शिवन्या, ही कचरा पडलाय उली तिलीसा, तेवढा झाडून काढ. घरात घाण अशी थोडासा जरी कचरा पडला तरी ती मग ती कस तरी वाटतं. जा घेऊन ये ती ही आण झाडणी, कचरा भरायचं. तिला झाडायला लावती ना शिवण्या, शिवण्या झाडवलं आता भावा बहिणीनं. ठीक आहे, कशी झाडते बघ लुटू लुटू.
भारी वाटते का? इकडं सोप्या खाली लावते का झाडून?
नाही.
मग आता झंपर कापायच्यात अजून मला. पण आता जर वाटलं उलीस बरं पाटण मान पाट लागली दुखायला तरच कापणार आहे, नाही तर नाही कापणार. नाही तर रातपाळी करायची करायचं चाललं होतं डोक्यात, पण रातपाळी करायला जर अवसान राहिलं ना जम्पर शिवायला तरच शिवणार, नाही तर नाही शिवणार भाऊ बहिणीनं. मग उद्याच. काढलं बघा शिवण्याने झाडून. बघा बरं किती कामाची आहे पोरगी. फसा फसाच काढलं का नाही झाडून फरा फरा. आणि मग असं हुशार लागते लेकरं कना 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 काम करायला. तीच राहिली होती माग, बाकीच्या दोघी झाल्या ट्रेन, हीच राहिली होती माग. हिलाच नव्हतं एवढं तेवढं म्हणजे हे करावं लागतं, पण आता शिकली जरा, करती काम. बापा आला का नाही?
हम्म. काय?
मनी आहे मनी, जंपराचा मनी.
जंपराचा वय.
हा, तर चला भावा बहिणींना बाय बाय करती सगळ्यांना.